बार्बाडोसमध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून भारतीय संघानं विश्वचषक उंचावला. ट्वेंटी ट्वेंटी जिंकल्यानंतर भारतीय क्रिकेट संघ मायदेशी परत आला. rohit sharma च्या नेतृत्वात चॅम्पियन गुरुवारी सकाळी नवी दिल्लीमध्ये पोहोचले. भारतीय संघानं दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यानंतर टीम इंडिया Mumbai त आली आणि मरीन ड्राईव्हला जी काय परेड झाली ती म्हणजे जगाचं लक्ष वेधून घेणारी ठरली. आपल्या विश्वविजेत्या टीमचं कौतुक करण्यासाठी पालघर, डहाणू, पनवेल या ठिकाणून लोक आलेले होते. चर्चगेटच्या मरिन ड्राईव्ह परिसरामध्ये अनेक सरकारी आणि खासगी कार्यालय आहेत. कामावरून निघाल्यानंतर ह्या नोकरदार वर्गाचे पाय रेल्वे स्टेशनच्या ऐवजी आपसुकच ट्रायडंट हॉटेल मरीन ड्राईव्हकडे वळाले. मरीन ड्राईव्हचा किलाचंद चौक, जिथनं रस्ता सरळ चर्चगेट स्टेशनकडे जातो, त्या सिग्नलजवळ पाचच्या आधीच बरीच गर्दी जमा झालेली होती. wankhede stadiumच्या जवळ रस्त्यावर प्रचंड गर्दी आणि काहीशी गोंधळासारखी स्थिती होती. दोन्ही ठिकाणी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात पोलिसांच्या नाकी नऊ येताना दिसत होते. दुसरीकडे ह्या गर्दीवेळी चेंगराचेंगरी झाली नाही, पण चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती मात्र निर्माण झाली होती असं पोलिसांनी सांगितलं. काही ठिकाणी चेंगराचेंगरीची स्थिती होती आणि काही ठिकाणी काही जणांना गुदमरणं, चक्कर येणं असा त्रास सुद्धा झाला. त्यामुळे रुग्णालयामध्ये त्यांना न्यावं लागलं. नरिमन पॉइंट इथे कुठेही चेंगराचेंगरी झालेली नव्हती, पण चेंगराचेंगरीसारखं परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. जागोजागी पोलीस तैनात होते. ठिकठिकाणी बॅरिगेटिंग आणि इतर बंदोबस्त सुद्धा पोलिसांनी केलेला होता. तसंच गर्दीमध्ये अनेक जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे. अकरा जणांवर काल जवळच्या जी टी रुग्णालयामध्ये उपचारही करण्यात आलेत. ह्या गर्दीमध्ये चोरी झाल्याची सुद्धा काही प्रकरणं समोर आली आहेत. गर्दी ओसरल्यानंतर मरीन ड्राईव्हवर फक्त चपलांचा खच पडलेला होता. आमदार सत्यजित तांबे यांनी ह्या गर्दीवर प्रशासनानं धोका कसा काय पत्करला असा प्रश्न उपस्थित केला. Mumbai मध्ये दुसरं hathras झालं नाहीये त्याबद्दल देवाचे आभार. hathras च्या घटनेमध्ये एकशे एकवीस जणांनी प्राण गमावल्याचा एकच दिवस झालेला असताना wankhede stadiumवरती फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती प्रवेश देत प्रशासन इतका मोठा धोका कसं काय पत्करू शकतं? हे आपल्या देशावरचं किंवा क्रिकेटवरचं प्रेम नाहीये, तर पूर्णपणे वेडेपणा आहे. गोंधळ आणि गर्दीच्या ऐवजी आपण सुरक्षा आणि शहाणपणाला प्राधान्य देऊयात. मोठी दुर्घटना झाली नाही याला कदाचित मुंबईकरांना गर्दीची असलेली सवय आणि पोलीस यंत्रणेचा अनुभव ह्या गोष्टी कारणीभूत असाव्यात. Mumbai त पोलिसांना गर्दी हाताळण्याची सवय झाली आहे. मरीन ड्राईव्हवर काही स्वयंसेवक आणि अन्य सुरक्षा रक्षक सुद्धा मदतीला आले होते. त्या सगळ्यांचं खरंच कौतुक वाटतं. एवढ्या गर्दीत सुद्धा त्यांनी ॲम्ब्युलन्स व्यवस्थित बाहेर काढली हे लक्षणीय होतं. दोन हजार सात साली एअरपोर्ट ते वानखेडे असं तीस किलोमीटर अंतरावरनं परेड नेलेली होती, त्यामुळे गर्दी विखुरली होती. दोन हजार अकरा साली कुठलं विशेष आयोजन केलेलं नसताना मॅच जिंकल्यावर वानखेडे टीमच्या हॉटेलपर्यंत अशी रात्रीच विजय यात्रा निघाली होती. Mumbai तेव्हा अख्खी रात्र जागलेली होती, पण तो सोशल मीडिया पसरण्याच्या आधीचा काळ होता. तेव्हा लोक थांबून फोटो काढत होते, पण रील्ससाठी गर्दी करत नव्हते.
त्यामुळे त्यावेळी प्रशासनावरती जास्त ताणसुद्धा पडत नव्हता. अनेक जण सोशल मीडियावरती जमलेल्या लोकांनाच दोष देत आहेत, पण तसं नव्हतं. याचं कारण केवढी गर्दी जमली आहे हे मरीन ड्राईव्हवर पोहोचल्याशिवाय बहुतेकांना समजलंही नसतं. अनेक जण तिथे आले ते वानखेडेवर फ्री एंट्री मिळेल म्हणून. काहींना रस्त्यावर टीमसोबत आनंद साजरा करायचा होता, पण किती लोक जमतील ह्याचा अंदाज B C C I आणि प्रशासनाला आला नाही हे उघड आहे. अन्यथा आणखी चांगली व्यवस्था करता आली असती.